Thank you ताई.
Thank you.
Hi, hello, नमस्कार. Filmy Gappaमध्ये आपले स्वागत आहे. एक म्हण आहे सुप्रसिद्ध की स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी, आणि अशा जिव्हाळ्याच्या आई या विषयावर विशाखाताई आपला एक नवीन पिक्चर घेऊन येत आहे, एक चित्रपट घेऊन येत घेऊन येत आहे, Well Done आई. हाय विशाखाताई, कशी आहेस?
हाय हाय, मस्त मजेत.
अ, सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. तुझा नवीन चित्रपट येतोय आणि जिव्हाळ्याचा विषय आहे, काय सांगशील या चित्रपटाबद्दल?
हाय. अम, खूप अ, म्हणजे काय म्हणूया, अशा अ, उन्मळून आलेल्या भावना आहेत खरं तर. खूप भारी वाटतंय. असा स्वतःचा एक असा मध्ये सेंटरमध्ये फोटो बघणं हे एका कलाकारासाठी फारच असं असं भरभरून वाटल्यासारखं वाटतं की त्यामुळे खूप आनंद होतो. आणि सिनेमा म्हणशील तर Well Done आई या नावातच सगळं आहे खरं तर. आई मुलांसाठी काय काबाड कष्ट करते, कशा पद्धतीने मुलाचा संसार आखते, कसा तो त्याला शिकवते, कसं संसाराचं सुद्धा बाळकडू द्यावंच लागतं माहिती मुलांना, असं वाग तसं वाग. तर त्या पद्धतीने अं, काही कशा अटींमधून ती जाते, काय होतं, काय काय तिला करावं लागतं, आया असता आया असता खूप आस्तापास आया करतात. तर तशा पद्धतीने ही आई आहे. अं, ती आई आपल्या मुलासाठी अं, काय पद्धतीने लग्नाचा घाट घालते हे या सगळ्या सिनेमामध्ये आहे. आता आई म्हटलं ना आपल्याला लगेच एक हळवा कोपरा जागा होतो, आपल्या डोळ्यात लगेच टचकन पाणी येतं. तर ती कारुण्याची झालर असून सुद्धा सिनेमा विनोदी आहे, अं, विनोदी पद्धतीने बांधला गेला आहे. आणि अं, त्याच्याबद्दल मी अं, विजय निकम सरांचं कौ- खरंच कौतुक करते, कारण त्यांनी हेकेखोर स्वभावात विनोद निर्मिती केलेली आहे. म्हणजे हेकेखोर स्वभाव एकीकडे आणि तरीतून त्यातून विनोद निर्मिती होते, तर हे खरंच कौतुकास्पद आहे. अं, म्हणजे तो काय आता विनोद हेकेखोर असतो, विनोद आगाऊ असतो, विनोद शहाणा असतो, विनोद बावळट असतो. तशा पद्धतीने हा हेकेखोर विनोद लोकांच्या असं नक्कीच अरे काय डॅम्बिस आहे असं वगैरे रिॲक्शन्स नक्कीच लोकांचे येऊ शकतात. तर Well Done आईमध्ये शिवाय माहितीये का, नवीन गँग आहे माझ्याबरोबर. म्हणजे आमचा हिरो आहे तो, त्याच्या पहिली फिल्म आहे, त्यामुळे त्याला अं, त्याच्याबरोबर एक एनर्जी गिव्ह इन टेक करताना पण वेगळी मजा आली. त्यामुळे Well Done आई हा सिनेमा करताना मला म्हणजे तर मला सर्वांगी आनंद झालाय. म्हणजे स्क्रिप्ट वाईज आनंद झालाय, काम करताना मजा आली, विजय निकम सरांबरोबर काम करताना मजा आलेली आहे. त्यामुळे सगळंच एकंदर खूप भारी वाटतंय.
अ, ताई, तू स्वतः एक आई आहेस आणि तू आज तुझ्या आईला घेऊन आलेली आहेस. सो जेव्हा तू तुझ्या मुलाला घडवलंस तेव्हा तुला तुझ्या आईच्या काही गोष्टी आठवल्या का, की ह्या या ठिकाणी मला आई ओरडलेली होती किंवा अशा पद्धतीने मला पूर्ण तिने मातीचा प्रवास आणि तुझा प्रवास किती साम्य आहे त्या प्रवासामध्ये?
आम्ही ना लहानपणी खूप द्वाड होतो, जसा माझा मुलगा पण द्वाड आहे तसाच. तेव्हाही मला आईने रट्टे घातले होते. मी माझ्या मुलाला रट्टे घातले की मला माझ्या कायम आईची आठवण येते की गरज <laughs> पण रट्टे घातल्यानंतर पुन्हा आई आईच मायेनं जवळ घेते.
सेम इयर.
तसंच मी सुद्धा माझ्या लेकराला जवळ घेतलं, जसं माझ्या आईने मला जवळ घेतलं. त्यामुळे हा प्रवास अगदी आईचा सेमच असतो. कितीही काही झालं, मारलं तरी पुन्हा ये इकडे, मीच लावते, मला मीच लावते, काय मी दाबून देते. त्यामुळे तो प्रवास अगदी सगळ्याच आयांचा आणि ब- लेकरांचा साम्य असतो.
अ, पण एक आहे, अ, माझ्यातली आई थोडी निराळी आहे आणि माझी आई थोडी निराळी आहे. उलट मी म्हणते साम्यापेक्षा आमच्यात थोडंसं निराळेपण आहे. आताच्या हल्लीच्या पिढीच्या मुलांना मारणं बिरणं असं काही हात लावू शकत नाही तुम्ही तर काय कराल.
नाही.
तर आता वेगळ्या पद्धतीने आपल्या मुलांना टॅकल करावं लागतं. तर तिथे आता आपल्या पिढीचं शहाणपण वापरावं लागतं. आईचं ते वालं रूप आपण पोरांवर ठोसू शकत नाही. त्यामुळे आताची आई खरंच निराळी आहे आणि म्हणजे ह्या पिढीची, ह्या पिढीतल्या पोरांना सांभाळायची. तर ही आई खूप निराळी आहे. तिला एक वेगळ्या पद्धतीने इमोशनली मुलांना हँडल करावं लागतं. म्हणजे पहिले कसं एक रट्टा दिला की बस असं म्हटलं पोरं बसायची, आता बसत नाही.
हो.
त्यामुळे आता त्यांना सगळी लॉजिक कारणं द्यावी लागतात. का या प्रश्नाचं उत्तर जर त्यांना पटेल असं आलं नाही तोपर्यंत ते ते करत राहतात.
हो.
त्यामुळे ती एक वेगळी आई माझ्यातली झाली असं मला वाटतं. आणि त्यामुळे माझ्या आईचा प्रवास आणि माझा प्रवास थोडासा वेगवेगळा पण आहे असं म्हणू शकतो आपण.
अ, ताई, तू उत्तम नृत्यिका देखील आहेस, नर्तिका आहेस, अरंगेत्रम केलेला आहेस, बरोबर?
अरंगेत्रम नाही झालं माझं, मी डिग्री घेतली डान्समध्ये.
ओके, मग त्यासाठी तुझा आईचा सहभाग किंवा किंवा तुला एक पाठिंबा किती होता?
कायमच म्हणजे आई म्हणजे माझ्या डान्स क्लासेसचं पहिलं पाऊल ते आईने मला पाठवलं तिथे. ती त्यामुळे ती सोबत असायची, क्लासला वगैरे घेऊन जाणं. त्यानंतर माझं पहिलं गॅदरिंग मधलं सगळं अल्टा लावणे, माझं मेकअप करणे, माझे वेणी बांधणे, गजरे गुंडाळणे, हे सगळं आईने केलेलं आहे. त्याच्यामुळे आई कायमच माझ्या डान्ससाठी, माझ्या नाटकासाठी, सगळ्याचसाठी आई अशी खमकी उभी राहायची. आणि आमच्याकडे शाळेमध्ये सुद्धा विशाखा आहे ना, हा मग तिची आई सगळं करेल, शिंदेची आई सगळं करेल असं होतं. त्याच्यामुळे आई माझ्या या या इतक्या कलेच्या बाबतीत आई, माझे बाबा कायम माझ्या पाठीशी उभे राहिले.
अ, ताई, एवढ्या प्रवासामध्ये तुझ्या आईने तुझी साथ दिलेली आहे. अशी कुठली गोष्ट आठवते का तुला की आई देखील भावनाविवश झालेली आहे आणि तू देखील एकदम इमोशनल स्टेजवर येऊन आईने पाठीवर एक शाबासकी कौतुकाची थाप दिलेली आहे?
असे अनेक प्रसंग आहेत. म्हणजे मी मगाशी एका इंटरव्ह्यू सांगितलं की आई मला पहिलं बक्षीस मिळालं जेव्हा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं, तेव्हा आईने पाठ थोपटली आहे माझी आणि अगदी भावना विसरली होती. कारण ते माझ्या वडिलांचं खूप मोठं स्वप्न होतं की विशू तू ना टीव्हीवर दिसली पाहिजे. रादर माझं लग्नच या अटीवर झालं होतं माझ्या नवऱ्याशी की पोरगी टीव्हीवर दिसली पाहिजे. त्यामुळे <laughs> बक्षीस वगैरे मिळाल्यावर तर मग ते खूपच खुश झाली होती. तेव्हा माझ्या वडिलांना आम्ही दोघींनी खूप मिस केलं होतं की आज नाना असते तर. तर त्यावेळेस आम्ही दोघींनी खूप असा असं म्हणून भरून येतं तसं झालं होतं. आणि आईला ऑलवेजच कायमच आनंद असतो आईला माझ्या सगळ्या करिअरच्या बाबतीत किंवा काय. असे अनेक प्रसंग आहेत खरं तर. माझ्या माझं बाळ झालं त्यावेळेसची गोष्ट आहे की त्यावेळेस नाही का आईला आपल्या मुलीला पोरगा झालं त्याबद्दल त्यावेळेस पण एक फार कौतुक असतं तिला की आता मी काय करावं, कुठे कसं करावं, हिचं व्यवस्थित सगळं सांभाळावं.
हो. म्हणजे आपल्याला मूल झालं की ते आपल्यापेक्षा आईचंच आपल्या जास्त मूल असतं ते.
खरंच आहे अगदीच. माझ्या आईने अभिनयाचं खूप केलेलं आहे. म्हणजे अजूनही माझ्या लेकाला आजीच्या हातची पोळी आवडते.
आजीच्या हातचं मटण आवडतं, आजीच्या हातचं चिकन आवडतं. त्यावेळेस मला काही माझ्यातली आई काही नाराज होत नाही की अरे मला तर असं वाटतं की वा छान, म्हणजे म्हणजे मला आवडतं तेच माझ्या लेकराला आवडतं. त्यामुळे अं, ह्या काही गोष्टी अजूनही बॉन्डिंग आईबरोबर खूप घट्ट आहे. आणि अं, तू म्हणलीस त्याप्रमाणे असे अनेक प्रसंग असतात ग भावना विवश होण्याचे आपल्या आयुष्यात, की कधी थकलो भागलो. मला अजून आठवतं एकदा माझे नाना म्हणजे माझे माझे वडील जाऊन ना जवळजवळ एक नऊ वर्ष वगैरे झाली होती आणि असेच मी घरी गेले होते आणि काहीतरी मला बक्षीस मिळालं होतं, काहीतरी म्हणजे पाठ थोपटली होती मला वाटतं हास्य त्याच्याच बाबतीत. तर मी अशी आईला मिठी मारली होती. तर आई मला म्हणाली की अगं विशाखा, किती वर्षांनी मला कोणीतरी मिठी मारली. तर मला त्या क्षणी जाणवलं की किती स्पर्श गरजेचा असतो एका स्त्रीला, मग तो आपल्या लेकराचा असेल. आपण कसं लहानपणी अखंड आई बापाच्या खांद्या अंगाखांद्यावर असतो. लग्न झाल्यानंतर पुन्हा आपली पोर आपल्या अंगाखांद्यावर, की आपण आपल्या आईला ती घट्ट मिठी मारणं, ते जवळ घेऊन पप्पी वगैरे देणं, हे सगळं आपण करतच नाही बघ काही एक कालानंतरानंतर. तर ते त्यावेळेस आई मला म्हणाली तर मला वाटलं की अरे यार हे आपण करायला पाहिजे. सो मी जेव्हा मला शक्य आहे तेव्हा तिला जर आकवड होतं असं, पण मी जाऊन तिला घट्ट मिठी मारत असते.
आणि नवजात मादक बालक मला वाटतं अ, आईचं स्पर्श आणि आईची ऊब हे बरोबर ओळखतो. कोणाच्या हातात गेल्यावर माझी आई कुठली हे मुलांना बरोबर स्पर्श कळतो.
आणि स्पर्श पाहिजे ग माणसाला, अं, तो ममतेचा स्पर्श शेवटपर्यंत हवा असतो. किंवा आजारपणात पण कुणी आपल्या कपाळावर नवऱ्याने असेल किंवा सासूबाईने असेल किंवा पोराने असेल किंवा आपल्या आईने असेल, कोणीही जावेने असेल, धीराने असेल, डोक्यावर हात ठेवला तरी सुद्धा आपल्याला असं म्हणजे काय स्वर्ग स्वर्गासारखं वाटतं की आता बस, आता काही नको. तर तो स्पर्श फार गरजेचा असतो. आणि आईचा स्पर्श, आईने कालवलेला वरण भात, त्याची जी चव आहे ना ती जगात कशाची नाही. तूप, वरण भात, मीठ, ही जी चव आहे ना आईच्या हाताची, ती जगात कुठल्याच भाताशी मॅच होऊ शकत नाही. प्रत्येकाच्या आईची चव वेगळी असते कालवण्याची.
हो, अगदी आजारपणात देखील दूध भात जरी भरवलं मीठ टाकून तरी देखील ते औषधाचा एक असर आपल्याला असतो तो. अ, ताई, प्रत्येक स्त्री ही फक्त स्त्री नसून किंवा आई नसून ती वेगवेगळ्या भूमिका निभावते. दोन कुटुंब किंवा सगळ्या कुटुंबातला एक दुवा असते. तर तुझ्या चित्रपटात तू मध्यवर्ती भूमिकेत तर आहेसच, तू या सगळ्या लोकांना कसं सामावून आणि सांभाळून घेतलंयस, बॅक स्टेज देखील आणि चित्रपटात देखील?
चित्रपटात मी सांभाळून घेण्यापेक्षा आमच्या लेखकाने इतकं छान सांभाळून घेतलंय की मला फक्त करायला लागलं. बाकी मला फक्त या सिनेमाचं कौतुक असं वाटतं की आई आहे Well Done आई सिनेमातली ही जे कुटुंब आहे हे एका बैठ्या घरातलं कुटुंब आहे. तर तर त्या एका खोलीत आणि आतमध्ये छोटीशी रूम आणि बाकी टॉयलेट वगैरे सगळं बाहेरच आहे त्या घरातलं. त्याच्यामुळे ते इथे चाळीतलं घर, ते घर बैठी घर. तर मला त्या आमच्या रणजित साहूचं आणि आमच्या डिरेक्टरचं शंकर दुलगुडेचं कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी फार वेगवेगळ्या अँगलनी हा सिनेमा शूट केला, त्यामुळे कुठे रिपिटेशन्स नाही वाटत. तसंच मला वाटतं रिपिटेशन्स अजिबातच नाही सिनेमामध्ये. या मुलांबरोबर सुद्धा माझं टॅकल करणं, त्यांना परिस्थितीचं भान देणं किंवा त्यांच्याबरोबरचं टायमिंग हे फार मी एन्जॉय केलं. बॅकस्टेज सुद्धा आणि in front of the camera सुद्धा. त्यांना बऱ्याचदा शिकवावं लागलं की अरे असं नाही, असं कर ना, असं कर ना. इव्हन विजय निकम सरांबरोबरचं टायमिंग आमचं, तर खूपच मजा आली. आम्ही ते दिवस म्हणजे घाम येत होता एवढ्याशा रूम मध्ये आणि आम्ही कसं शूटिंग करत होतो, आजूबाजूला चाळीतले आवाज, पण मजा आली.
अ, ताई, मला सांगायला आवडेल की माझा आदर्श तू आहे, निर्मिती सावंत आहे, कारण आपण भरभक्कम व्यक्तिमत्व आहोत, आपण घाबरत नाही कोणाला.
हे बघ, सौंदर्यशास्त्रात असं म्हटलेलं आहे की बाईच्या पोटऱ्या दिसल्या पाहिजे तर ती बाई सुंदर.
येस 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 नक्की नक्की.
अजून काय पाहिजे?
आणि हे सौंदर्य मला वाटतं तुझंही असंच चिरतरुण तू राहावी, सौंदर्य असं टिकून राहावं. आणि Well Done आई हा खूप छान चित्रपट असणार शंभर टक्के, कारण ज्याच्यात तू आहेस त्याच्यात विजय सर आहे, त्याच्यात शंभर टक्के खूप छान असणार. आणि हा चित्रपटाबद्दल प्लीज तुझ्या प्रेक्षकांना काही सांग.
नक्कीच. एकतीस ऑक्टोबरला हा सिनेमा महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. तर सगळ्या रसिका प्रेक्षकांना, सगळ्या पोराबाळांना, आपल्या आईला अं, घेऊन या आणि हा सिनेमा आपल्या आईसोबत तुम्ही नक्की एन्जॉय करा. Well Done आई हा सिनेमा एकतीस ऑक्टोबरला सिनेमागृहात येतोय, तेव्हा नक्की बघा.
Thank you so much ताई. आणि मी माझ्या मुलाला हे सांगणार आहे की तू माझ्याबरोबर डेटवर चल. <laughs> Thank you so much ताई.